भाजपनं मोची समाजाला लोकसभेचं प्रतिनिधित्व द्यावं अशी मागणी जांबमुनी मोची समाज संघटनेतर्फे करण्यात आली आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी मोची समाजातील नेते आणि युवकांना उमेदवारी द्यावी अशी मागणी जांबमुनी मोची समाज संघटनेनं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली आहे. शहर आणि जिल्ह्यात मोची समाजाची लोकसंख्या अधिक असून या समाजाला प्रतिनिधित्व दिल्यास भाजपाचा विजय निश्चित आहे असा दावा भीमराव आसादे आणि प्रल्हाद म्हेत्रे यांनी पत्रकार परिषदेत केला. दरम्यान येत्या चौदा तारखेला भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा होणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
जवळजवळ सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन ते अडीच लाख संख्या आहे. एस सी कॅटेगरीमध्ये आमचे क्रमांक दोन लागतं सोलापूर जिल्ह्यामध्ये, तरी पण आजवर कुठल्याच पक्षाने आम्हाला न्याय दिला गेला नाही. ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज आतापर्यंत लढत आलो त्यांनी फक्त आमचा वापरच केलेला आहे. दुरुपयोग आमच्या समाजामध्ये खूप भयानक झालेला आहे, म्हणजे विकासापासून खूप दूर आहेत त्यांनी. आज म्हणून आमचे पूर्ण समाज परिवर्तनाच्या पूर्ण भूमिकेत आहे. आज भाजपकडं पूर्ण युवक वर्ग वळलेला आहे. त्यानिमित्ताने आम्ही पूर्ण समाज एकत्र होऊन भाजपकडं आमचे उमेदवार मागणीसाठी निवेदन देण्यात आलेलं आहे. समाज खूप मागासलेला समाज आहे. सत्तर ऐंशी वर्षापासून हा समाज सोलापुरात राहत आहे. पुन्हा गोविंदाने समाज खूप चांगल्या प्रकारे सोलापुरात संख्या खूप मोठी आहे. समाजाला कोणीच न्याय देऊ शकला नाही आतापर्यंत. समाजाचं नेतृत्व देण्यासाठी कोणीच पुढाकार घेतलेला नाही. तरी आज आम्ही युवक वर्ग एकत्र येऊन भाजपकडे आम्ही उमेदवारी देण्याची मागणी करत आहोत.
मतदार जे होता ना, म्हणजे ते वा-, वार्ड साहेबांचं, शिंदे साहेबांचं, ह्या आमच्या लोकांना एक भ्रम होत आहे की हे शिंदे साहेबांचं परंपरा मतदारसंघ आहे, इथं कमलापुरे साहेब डोळे झाकून निवडून येते, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही सगळे शांत राहा, असं वरूनच आदेश होतं. साहेब, ह्याच्यामध्ये ज्या लोकांनी उमेदवारी दिली त्या लोकांनीच गद्दारी केली. एकंदरीत या समाजाला शांत करा म्हणून तर उमेदवारी द्या आणि त्यांना पाडा, असंच या काँग्रेस पक्षाने भूमिका घेऊन आजपर्यंत आम्हाला ताटकळत ठेवले. आणि आता असं आमची एक भूमिका आहे, बाबा आपण परंपरापासून वर्ण जे उमेदवार लागते ह्या मोची समाज सरळ स्वच्छ मनाने काँग्रेसच्या पाठीशी राहून कित्येक आमदार, कित्येक मंत्री, कित्येक गृहमंत्री घडवले, मात्र त्यांनी मात्र मोची समाजाच्या पाडण्याचा उमेदवार पाडण्याची भूमिका घेतली.
या पत्रकार परिषदेस रवी आसादे, अशोक कुमार, दीपक भंडारे आदींची उपस्थिती होती.